आज तेवीस जानेवारीपासून मराठा समाज मागास ठरण्यासंदर्भामधलं जे काही सर्वेक्षण आहे ते चालू झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं जरांगे पाटलांना प्रश्न विचारण्यात आला की क्युरेटिव्ह पिटिशनच्या अनुषंगानं स- मराठा समाज हा मागास ठरवण्याचं सर्वेक्षण चालू आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय? वार्ताहरांना हे विचारायचं होतं की तुम्ही कुणबीवरच ठाम आहेत की कुणबी आरक्षणाव्यतिरिक्त ते मिळणार असेल तर तुम्ही तेही घेणार आहेत? तर त्यावरती जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत व्यक्त केलं आहे, ते मराठा समाजासाठी महत्त्वाचं आहे.
आजपासून मराठा मागासलेपणाचं सर्वेक्षण सुरू केलेलं आहे.
नाही, ते ठीक आहे ना. ते आम्ही मी बार बार तेच सांगितलं की आम्ही ते नाकारलेलं नाही, परंतु ते टिकणार आहे का? ओपन कोर्टात त्याची हिअरिंग होणार आहे का? एन टी व्हीजेएनटी सारखं ते टिकणार का? कारण इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर आरक्षण उडणार. नेमका ते टिकणार आहे का नाही याचं स्पष्टीकरण सुद्धा होणं गरजेचं आहे. ते मराठ्यांनी कधी नाकारले? कधीच नाकारलं नाही. पण जर मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात ओबीसी आरक्षणातल्या, तर मराठ्यांकडून बी एकच आहे, साधा आणि सोपा. मराठ्यांना इथंच देऊन टाका ना, किंवा चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी आणि त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र वितरित करा. तोच आकडा प्रचंड मोठा होतो. आणि सगळ्या सोयऱ्यांची जी व्याख्या आहे त्याचा अध्यादेश काढा.
पण या पण या सर्वेक्षणामुळं महाराष्ट्रातील मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी मदत होणार आहे आणि त्याची काम सुरू झालेलं आहे.
मराठा
जिल्हा पातळीवर, गाव पातळीवर सगळे अधिकारी जोमानं कामाला लागलेले आहेत.
चांगली गोष्ट बोललो ना मी. क्युरिटी पिटिशन या मराठा महाराष्ट्रातला एकत्र आला आणि आंदोलनाच्या धगीमुळं सरकारनं ते
नाही, क्युरेटिव्ह पिटिशनचा विषय नाही सर, तर नंतर विचारतो. सर्वेक्षण महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीनं आजपासून राज्यभर सर्वेक्षण, घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं जाणार आहे.
बरोबर तेच तेच सर्वेक्षणच त्याच्या क्युरिटी पिटिशनसाठी चाललंय.
मागासले हां
मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे त्याच्यासाठीच ते, म्हणून आम्ही सांगतोय की त्याचं स्वागत केलंच ना मी, परंतु टिकणार आहे का आम्हाला तोच विषय. सर्वेक्षण होणार परत तिथंच जाणार आहे तो विषय क्युरिटी पिटिशन जवळच, कारण मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे. त्याच्यातल्या अटी शर्ती ज्या आहेत गायकवाड आयोगाच्या त्या भरून काढाव्या लागणार आहेत. त्यामुळं ते टिकणार आहे नाही आहे ते अनेक प्रश्न आहेत त्याच्यात, आणि टिकणार आहे तर स्पष्टीकरण करणं सरकारचं खूप गरजेचं आहे. परंतु चांगली गोष्ट आहे, कामाला लागलेत किमान या आंदोलनाचं मराठा एक एक आलाय, या मराठ्यांचं सुद्धा स्वीकारण्याचं त्यांचं ना हरकत नाही आहे त्यांची, परंतु ओबीसी आरक्षण आमची मागणी त्याप्रमाणे करावं याच्यावर आम्ही ठाम.
क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुनावणी आहे सुप्रीम कोर्टात.
उद्या
उद्या, हां उद्या चोवीस.
ठीक आहे, आता ती काय निर्णय सुनावणी कशी ओपन कोर्टात आहे की हिअरिंग चेंबरमध्ये अनेक विषय आहेत त्याच्यात, उद्या बघूयात, कारण न्यायालयाच्या विषयावर बोलणं बरोबर नाही.